अनुभवी एवं हाई क्वालिफाइड स्टाफ के साथ इफेक्टिव स्टडी एनवायरनमेंट देने वाली इंस्टीट्यूट यानी IIN institute, third floor, Gulshan tower, Jaystambh square, Amravati. संपर्क 7620533664.
अब आपके सपनों की उड़ान को पंख लगाएगा IIN।
नमस्कार, सिटी न्यूजच्या बातमीपत्रात प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 27 मे 2024, वार सोमवार. बातमीपत्राची सुरुवात करूया सुविचार मालेने. दोष लपवला की तो मोठा होतो आणि कबूल केला की नाहीसा होतो. आजचा सुविचार आपण बघितला. आता बघूया बातमीपत्रातील ठळक बातम्या. आपण ठळक बातम्या बघितल्या, आता घेऊया छोटासा ब्रेक.
किचन गृहिणी से जुड़ा एक अटूट हिस्सा, जहां उसे मिले हर एक चीज अपनी सही जगह पर. इसलिए Amba stainless steel kitchen trolley आपको लगने वाली साइज अनुसार, आपके किचन के अनुसार, बिल्कुल आपकी इच्छा अनुसार उच्चतम क्वालिटी के किचन ट्रॉलीज मैन्युफैक्चरिंग से सीधे आप तक, यानी 100% वाजिब दाम, ना देखभाल की जरूरत, ना जंग लगने की परेशानी, आसानी से वॉश करने हेतु उत्कृष्ट कैरियर सिस्टम, साथ ही स्टेनलेस स्टील जीना रेलिंग, डेकोरेटिव ग्रिल एवं गेट भी हम बनाकर देते हैं। Amba stainless steel kitchen trolley, Dastur Nagar चौक के पास, MIDC road, Amravati, Maharashtra.
Break नंतर बघूया सविस्तर बातम्या. नुकताच 12वीच्या परीक्षेचा निकाल घोषित झालाय. यात आता अनेक विद्यार्थी वेगवेगळ्या महाविद्यालयात ऍडमिशन घेण्यात व्यस्त असतात. अशाच अभियांत्रिकी महाविद्यालयात अर्ज करून घराकडे परतणाऱ्या विद्यार्थ्यांवर काळाने झडप घेतली. दारव्हा तालुक्यातील तीन मित्र दुचाकीने गावाकडे जात असताना ट्रकने मागून धडक दिल्याने एकाचा जागीच अंत झालाय, तर दोघे गंभीर जखमी झाले. ही धक्कादायक घटना अमरावती शहरातील इरविन ते राजापेठ उड्डाण पुलावर 27 मेच्या सकाळी घडली. अमरावती शहरातील इरविन ते राजापेठ उड्डाण पुलावर 27 मेच्या सकाळी दुचाकी आणि ट्रकमध्ये भीषण अपघात घडून यात एका विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू झालाय, तर दोघे गंभीर जखमी झाले. नुकत्याच लागलेल्या 12वी परीक्षेच्या निकालात उत्तीर्ण होऊन अभियांत्रिकी महाविद्यालयात ऍडमिशन घेण्यासाठी यवतमाळ जिल्ह्यातील दारव्हा तालुक्यात असलेल्या नखेगाव येथून तीन मित्र MH 27 AX 8592 या क्रमांकाच्या दुचाकीने अमरावती येथील पोटे कॉलेज दाखल झाले.
तेथून ॲडमिशन फॉर्म घेऊन तिघेही पुन्हा गावाकडे निघाले. इरविन ते राजापेठ उड्डाणपुलावरून जात असताना राजापेठ पोलीस स्टेशनकडे उतरताना एका टेम्पोने यू टर्न घेतला असता अचानक दुचाकी चालक विद्यार्थ्याने ब्रेक लावला. एवढ्यात मागे असलेल्या MH 46 E 3110 क्रमांकाच्या मालवाहू ट्रकने जोरदार धडक दिली. या अपघातात नखेगाव, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ येथील रहिवासी असलेल्या 18 वर्षीय पियुष राठोड या विद्यार्थ्याचा जागीच अंत झालाय. तर त्याच गावात राहणारे मित्र 19 वर्षीय आदित्य पांडुरंग दादोके व ओम देवानंद कुरडे हे दोघे गंभीर जखमी झाले आहेत. घटनास्थळी नागरिकांनी तोबा गर्दी केली. काही युवकांनी तात्काळ धाव घेऊन जखमींना तात्काळ रुग्णवाहिकेत टाकून जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केले. तिघांपैकी आदित्य पांडुरंग राठोड हा दुचाकी चालवित असल्याची माहिती समोर येत आहे. घटनेची माहिती होताच राजापेठ पोलिसांनी धाव घेऊन वाहतूक व्यवस्था पूर्ववत केली. यावेळी ट्रक चालकाविरोधात अनेकांनी आपला संताप व्यक्त केलाय. भविष्यात अभियांत्रिकीचे स्वप्न पाहणाऱ्या विद्यार्थ्याचा अचानक ट्रक अपघातात मृत्यू झाल्याने नातेवाईकात हळहळ व्यक्त केल्या जात आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने घेतलेल्या 10वीच्या परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात आला असून यंदा 95.81% विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. यंदा मुलापेक्षा मुलींनी 2.65% जास्त उत्तीर्ण झाले आहेत. अमरावती विभागात वाशिम जिल्हा अव्वल, अकोला द्वितीय, बुलढाणा तृतीय, यवतमाळ चौथा तर शेवटी पाचवा क्रमांक अमरावती जिल्ह्याचा राहिला आहे. याबाबत अमरावती शिक्षण मंडळाच्या विभागीय सचिव निलिमा टाके यांनी पत्रकार परिषदेत माहिती स्पष्ट केली. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने घेतलेल्या 10वीच्या परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात आला असून यंदा 95.81% विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. राज्य मंडळाने पत्रकार परिषदेत हा निकाल जाहीर केलाय. यंदा 1 मार्च ते 26 मार्च या कालावधीत 10वीची परीक्षा घेण्यात आली. यंदा 10वी बोर्डाच्या परीक्षेस पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर आणि कोकण या 9 विभागीय मंडळातून एकूण 15,60,154 नियमित विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी 15,49,326 विद्यार्थी या परीक्षेकरता प्रविष्ट झाले होते. यातील 14,84,441 विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून यंदाच्या निकालाची टक्केवारी 95.81 एवढी आहे. मागील 10वी बोर्डाचा निकाल 93.23% लागला होता. म्हणजेच मागील वर्षाच्या तुलनेत यंदा टक्केवारीत 1.65 टक्क्यांनी वाढ झाली आहे. अमरावती विभागाचा इयत्ता 10वीचा निकाल हा 95.58% लागलाय. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील मुलींनी या निकालात बाजी मारली आहे. 96.83% मुलींच्या उत्तीर्णतेचे प्रमाण असून मुलांचे 93.54 आहे. आणि उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांनी आगामी जुलैमध्ये होणाऱ्या परीक्षेसाठी अर्ज करून श्रेणी सुधारणा करण्यासाठी प्रयत्न करण्याचे आवाहन महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या अमरावती विभागीय सचिव नीलिमा टाके यांनी केलं आहे.
अमरावती विभागीय मंडळाकडून आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज दिनांक 27/5/2024 रोजी इयत्ता 10वीचा निकाल हा जाहीर करताना विशेष आनंद वाटतो आहे. अमरावती विभागीय मंडळाचा 10वीचा निकाल आहे 95.58%. सर्व उत्तीर्ण असलेले विद्यार्थी, त्यांचे पालक, त्यांचे आप्तेष्ट, त्यांचे वर्गशिक्षक, विषय शिक्षक, सर्व मुख्याध्यापक आणि सर्व समाजातील त्यांचे हितचिंतक यांचं मी मनपूर्वक अभिनंदन या निमित्ताने व्यक्त करते. यामध्ये अमरावती विभागात प्रथम क्रमांक असलेला जिल्हा आहे वाशिम, तर शेवटचा जिल्हा आहे तो अमरावती. अमरावती जिल्ह्याचा विचार करता अमरावती जिल्ह्याची जी टक्केवारी आहे ती आहे 94.61%. यामध्ये विद्यार्थिनींचं उत्तीर्णतेचं प्रमाण हे विद्यार्थ्यांपेक्षा जास्त आहे. तर विद्यार्थ्यांचं आणि विद्यार्थिनींचं कुठंही त्यांनी त्यांचं मनोबल खचू न देणे आणि पुढील भविष्यामध्ये चांगल्या पद्धतीने तयारी करणे यासाठी मी तुम्हाला शुभेच्छा देते. ज्या विद्यार्थ्यांनी अपेक्षित यश संपादन केलं नाही किंवा आपल्याला मिळालं नाही असं वाटत असेल, अशा विद्यार्थ्यांनी पुनश्च जी परीक्षा होत असते दरवर्षीप्रमाणे जुलै आणि ऑगस्टमध्ये आपली पुनर्परीक्षा होते, या परीक्षेला प्रविष्ट होऊन ज्या विषयामध्ये संपादन कमी आहे अशा विषयामध्ये त्यांनी पुन्हा परीक्षा द्यायची आहे आणि आपल्या श्रेणी सुधार मिळवायचा आहे आणि आवश्यक असलेली अपेक्षित असलेली संपादनूक ते प्राप्त करू शकतात. त्याच पद्धतीमध्ये जर ओव्हरऑल रिझल्ट त्या विद्यार्थ्यांना आपला योग्य वाटत नाही किंवा त्यांना वाटते की मला अपेक्षेपेक्षा कमी यश मिळालेलं आहे, अशाही विद्यार्थ्यांनी संपूर्ण विषय घेऊन जी पुनर्परीक्षा जुलै ऑगस्ट 24मध्ये होणार आहे या परीक्षेला प्रविष्ट व्हावं आणि अपेक्षित यश हे संपादन करावं. त्यासाठी मी शुभेच्छासुद्धा व्यक्त करते आपल्याला. ज्या विद्यार्थ्यांना कमी गुण मिळालेले आहे परंतु असं वाटते आहे की माझा पेपर व्यवस्थित चेक झाला नाही किंवा कुठेतरी टोटलिंग चुकलेली आहे, त्याही विद्यार्थ्यांसाठी राज्य मंडळाकडून सुविधा देण्यात आलेली आहे. पुनर्मूल्यांकन, गुणपडताळणी किंवा छायाप्रती मिळवणे आणि त्याची पडताळणी आपल्या विषय शिक्षकाकडून करून घेणे आणि जर त्यात तफावत आढळली असेल तर मंडळाकडे अर्ज करून आपल्या गुणांबद्दल ते दाद मागू शकतात. संकेतस्थळावर उद्यापासून यासाठी आपण ऑनलाईन फॉर्म मागतो आहे, अर्ज मागून घेतो आहे. उद्यापासून तर 11 जूनपर्यंत अशा विद्यार्थ्यांनी अर्ज करावा आणि आपला शंकेचं निरसन करावं. काही विद्यार्थ्यांना रिझल्टबद्दल, आपल्या गुणांबद्दल किंवा काही भविष्यात येणाऱ्या अडचणीबद्दल काही जर शंका कुशंका असेल तर अशा विद्यार्थ्यांसाठी समुपदेशकांची हेल्पलाईनसुद्धा ठेवलेली आहे. ही साधारणतः हेल्पलाईन 8 दिवस मुलांना मार्गदर्शन करण्यासाठी उपलब्ध आहे. समुपदेशकांना फोन करून आपल्या शंकेचं निरसन विद्यार्थी करू शकतात. धन्यवाद.
अमरावती विभाग अंतर्गत येणारा वाशिम जिल्हा हा प्रथम क्रमांकावर असून अमरावती जिल्हा हा शेवटच्या स्थानावर आहे. अनुत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचे समुपदेशन करण्यासाठी बोर्डाने हेल्पलाईन सुद्धा सुरू केली आहे. अमरावती शहरातील मनपा हद्दीत असलेल्या मालमत्ता कर ग्राहकांना आपल्या मालमत्तेत 31 मे पर्यंत मनपा विभागाने सूट दिली आहे. याच योजनेचा फायदा घेण्यासाठी नागरिक सुद्धा आपली कामे सोडून शहरातील झोन कार्यालयात हजर होत आहेत. मात्र झोन क्रमांक 3 येथे 5 मालमत्ता कर भरणा खिडकीची व्यवस्था असताना सुद्धा दुपारी 12 वाजेपर्यंत एकाच खिडकीवर एकच कर्मचारी ड्युटीवर हजर दिसून आल्याने ग्राहकांनी नाराजी व्यक्त केली आहे. इतर कर्मचारी यावेळी लेट लतीफ असल्याचे दिसून आले. याचीच माहिती आमच्या प्रतिनिधीने मनपा आयुक्त पवार यांना फोनवर सांगितली असता तात्काळ दखल घेऊन दुसरा कर्मचारी दुसऱ्या खिडकीत कामाला हजर झाला. अशा लेट लतीफचा प्रकार दस्तूरनगर येथील मनपा झोन क्रमांक 3 कार्यालयात 27 मेच्या दुपारी 12 वाजता दिसून आलाय. एकीकडे नागरिकांनी आपला मालमत्ता कर 31 मेच्या पूर्वी भरा आणि दिलेल्या सूटचा लाभ घ्या असे आवाहन मनपा आयुक्त एकीकडे करताना दिसून येत आहे, तर दुसरीकडे हाच लाभ घेण्यासाठी नागरिक सुद्धा सर्व कामे सोडून झोन विभागात दाखल होत आहेत. मात्र दस्तूरनगर झोन क्रमांक 3 येथील कार्यालयात 5 कर भरणा खिडकीची व्यवस्था असताना सुद्धा एकच कर वसुली कर्मचारी ड्युटीवर हजर असल्याचे दिसून आले. हा प्रकार दस्तूरनगर येथील झोन क्रमांक 3 मधील कार्यालयात दिसून आला. 5 कर भरणा खिडकीची व्यवस्था असताना सकाळी 12 वाजेपर्यंत एकाच खिडकीजवळ अनेकांची रांग दिसून आली. मनपा आयुक्तांना माहिती मिळताच पुन्हा 12 वाजता दुसरा कर्मचारी आपल्या ड्युटीवर हजर झाला. याच रांगेत युवक, महिला सह वृद्ध नागरिकांनी सुद्धा मालमत्ता कर भरणा करण्यासाठी दिसून आले. शेवटचे 4 दिवस शिल्लक राहिले असताना सुद्धा मालमत्ता ग्राहकांचा उत्साह दिसून येत आहे. मात्र येथील कर्मचारी आपल्या खासगी कामात व्यस्त असल्याने या योजनेची ऐसीतैसी झाल्याचे दिसून येत आहे. आमचे प्रतिनिधी सुद्धा आपल्या मालमत्तेचा कर भरणा करण्यासाठी गेले असता हा प्रकार दिसून आला. त्यांनी मनपा आयुक्त देविदास पवार यांना फोन करून माहिती दिली असता पवार यांनी तात्काळ दखल घेऊन अधिकाऱ्यांना फोन करून विचारले. काहीच वेळाने दुसरा कर्मचारी पुन्हा आपल्या ड्युटीत 12 वाजता हजर झाला. येथे कर भरणाकरिता आलेल्या मालमत्ता करधारकांनी सुद्धा आपली समस्या स्पष्ट करून येथील कर्मचाऱ्यांच्या भोंगळ कारभाराविरोधात प्रतिक्रिया स्पष्ट केल्या.
आम्ही कर भरायला आलो इथे.
बरं, काय सूट मिळाली?
अपंग ते सर सूट तर काही आम्हाला सांगूनच नाही राहिले. काय करा, कशी द्यायची, तुम्हाला दिलीच म्हणते एवढी.
हां.
10% सामान्य कर पाहिजे, 10% अपंग पाहिजे.
बरोबर. मग
आता 4652 मधून किती भेटायला पाहिजे सूट?
हां.
तुम्हीच विचार करा, 20% किती भेटायला पाहिजे?
किती दिले त्यांनी, किती म्हटलं त्यांनी?
किती दिले आपल्याला? 200.
4017 आम्हाला शनिवारी सांगितले आणि आता 4100 घेतले, म्हणजे 80 ते 83 रुपये त्यांनी वरती खाल्ले त्यांच्याकडे.
आणि व्यवस्थित सांगा सुद्धा नाही, समजून काहीच नाही राहिलं त्याला.
हां.
ऑपरेटर्स बरोबर ठेवले नाहीत त्यांनी बसवायसाठी तिथे. ऑपरेटरला त्याचं कॅल्क्युलेशन समजत नाही आहे, किती काढायचे आणि किती द्यायचे म्हणून.
शहरात अनेक रस्त्यावर झाडाला इमारतीवरून लोंबकळत असलेल्या केबलने अनेक घटना घडल्या. आता तर चौधरी चौक ते आदर्श हॉटेल मार्गावर अचानक केबल कारवर पडल्याने केबलमुळे कारचे चांगलेच नुकसान झाले. ही घटना 26 मेच्या सायंकाळी घडली. सुदैवाने कोणत्या दुचाकी चालकाच्या मानेला केबल अटकले नाही, अन्यथा मोठी दुर्घटना घडली असती. यावर कार चालकाने केबल मालकाविरोधात पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली आहे. शहरातील हॉटेल आदर्श येथे जेवण करायला जाणारे ॲडव्होकेट विक्रम झंवर यांच्या कारवर अचानक केबल पडल्याने त्यांनी वेळीच ब्रेक लावल्याने घडणारी मोठी दुर्घटना टळली. MH 27 CG 3355 क्रमांकाच्या स्विफ्ट चारचाकी वाहनाने विक्रम झंवर हॉटेल आदर्श येथे जेवण करण्यास 26 मेच्या सायंकाळी निघाले. मात्र आदर्श हॉटेलच्या काहीच अंतरावर त्यांच्या वाहनावर केबल पडल्याने झंवर घाबरले. संपूर्ण केबल कारमध्ये अडकल्याने कारचे मोठे नुकसान झाले आहे. वाहन बाजूला घेऊन त्यांना केबल काढण्यास बराच वेळ लागला. सुदैवाने हेच केबल कोणत्या दुचाकी चालकाच्या मानेला अटकले नाही, अन्यथा मोठी जीवितहानी घडली असती. या घटनेबाबत पोलीस स्टेशनला तक्रार देण्यात आली आहे. प्रशासनाने लक्ष देऊन उचित कारवाई करावी. माझ्यावर घटना घडली, दुसऱ्यावर अशी घटना पुन्हा घडू नये, अशी प्रतिक्रिया कार मालक ॲडव्होकेट विक्रम झंवर यांनी व्यक्त केली आहे.
मेरा नाम विक्रम झंवर है. मैं होटल आदर्श में डिनर करने जा रहा था. कॉटन मार्केट रोड से मैं क्रॉस करते समय यहाँ पे बहुत सारे केबलों का जंजाल एकदम से मेरे गाड़ी के ऊपर गिरा, जिससे मैंने सतर्कता से गाड़ी को सही दिशा में ले जाके ब्रेक मारा और मेरे गाड़ी के पीछे कई लोग थे, जिसके कारण एक बड़ी दुर्घटना टली है आज. और मेरा सभी प्रशासन से ये निवेदन है कि वह कृपया इस केबल ऑपरेटर और ये केबल जिस किसी के भी हो, कल बड़ी दुर्घटना ना हो. मेरे साथ तो आज हो गया, मेरी पूरी गाड़ी का कलर स्क्रैचेस आ गई है गाड़ी पे, तो कृपया प्रशासन ध्यान दे. मैंने पुलिस कंप्लेंट की है. धन्यवाद.
भेटूया एका छोट्याशा विश्रांतीनंतर.
संपूर्ण लग्न बस्ता, आराधना, जवाहर रोड, अमरावती.
विश्रांतीनंतर पुन्हा आपले स्वागत. जिल्हा परिषदेत सध्या इनोव्हा गाडीच्या चर्चेला चांगलेच उधाण आल्याचे दिसून येत आहे. येथील बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंत्याने ठेकेदाराला 40 कोटीचे टेंडर मॅनेज करून दिल्याचा ठपका ठेवत खुश होऊन संबंधित ठेकेदारांकडून अभियंत्याला एक इनोव्हा गाडी भेट दिल्याची खमंग चर्चा आता रंगताना दिसून येत आहे. ही माहिती येथील सुशिक्षित बेरोजगार कंत्राटदाराच्या सोशल मीडियावर पोल खुलली आणि आता याच विषयावर युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय गाठून प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे.
अनेक विभागात बड्या अधिकाऱ्यांनी आपल्या मनासारखे काम केल्याने अनेक अधिकाऱ्यांना काहींना काही भेटवस्तू देऊन खुश केलं जाते, अशी चर्चा आज नाही तर अनेक वर्षांपासून सर्वत्र केल्या जात आहे. आता पुन्हा अमरावती जिल्हा परिषद विभागात खळबळ उडवून देणाऱ्या विषयाला उधाण आले आहे. येथील बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंत्याला चक्क इनोव्हा गाडीचं एक बड्या ठेकेदाराने भेट दिली आहे, अशी चर्चा येथीलच लहान म्हणजेच सुशिक्षित बेरोजगार ठेकेदारांच्या सोशल मीडियावर गाजलाय. चक्क 40 कोटींचे टेंडर मॅनेज करून संबंधित ठेकेदाराला अभियंत्याने दिल्याचा ठपका ठेवत लहान ठेकेदाराच्या सोशल मीडियाच्या ग्रुपवर बाहेर आलाय आणि हीच माहिती वृत्तपत्रात प्रकाशित झाल्याने युवक काँग्रेस वतीने थेट जिल्हाधिकारी कार्यालय गाठले. इनोव्हा गाडी प्रकरणाची सखोल चौकशीची निवेदनाच्या माध्यमातून चौकशीची मागणी केली आहे. आता जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांना दिलेल्या निवेदनात खरंच इनोव्हा गाडी प्रकरणाची चौकशी होऊन सत्यता काय आहे हे स्पष्ट होणे आता गरजेचे झाले आहे. अमरावती शहरातील पब विरोधात गेल्या अनेक दिवसांपासून विविध राजकीय पक्ष आणि संघटना आंदोलन करीत आहेत. आता पुन्हा कालीमाता मंदिर विश्वस्त पीठाधीश्वर श्री शक्ती महाराज यांच्या नेतृत्वात गाडगेनगर पोलीस निरीक्षक गिरमे यांना निवेदन सादर करण्यात आले. पोलीस स्टेशन अंतर्गत पब आणि क्लब हे रात्री 1 वाजता बंद करा, अल्पवयांना परवानगी देण्यात येऊ नये, पब किंवा क्लबमध्ये अंमली पदार्थ आढळून आल्यास तात्काळ कारवाई करा, अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे. निवेदन देताना अनेक पक्ष पदाधिकारी आणि सामाजिक संघटना पदाधिकारी उपस्थित होते.
अमरावती शहरात सायन्स कोर मैदानावर आता पुन्हा नागरिकांच्या मनोरंजनाकरिता अमरावती उत्सव मेल्याचे आगमन झाले असून नागरिकांनी आपल्या लहान मुलासह येथे आनंद घेण्यासाठी चांगलीच गर्दी केल्याचे दिसून आले. मोत का कुवा, रंजन झुलासह अनेक झुले आणि भव्य रोषणाई नागरिकांचे लक्ष वेधून घेत आहे. स्वर्गीय युसुफभाई यांनी सुरू केलेला मेला त्यांच्या पश्चात त्यांचा मोठा मुलगा रहीमभाई आपला भावना सोबत घेऊन परंपरा चालवित आहे.
सुट्टीच्या दिवसात मेलामध्ये जाऊन बच्चे कंपनीचा आनंद काही औरच असतो. असाच अमरावती उत्सव मेला आता पुन्हा अमरावतीकरांच्या सेवेत 25 मे पासून सज्ज झालाय.
सायन्स कोर मैदान येथे अमरावती उत्सव मेलाचे आगमन झाले असून मेलाचे संचालक स्वर्गीय युसुफभाई यांचा मोठा मुलगा रहीमभाई आणि 5 भावंडांनी वडिलांची परंपरा जोपासली आहे. सायन्स कोर मैदान येथे मौत का कुवा, रंजन झुलासह अनेक झुले आता आकर्षक ठरत आहे. भव्य रोषणाईत अनेक कुटुंब दररोज सायंकाळी मेलाचा लाभ घेण्यासाठी येथे दाखल होत आहेत. मुख्य प्रवेशद्वार जवळ असलेले पाण्याचे कारंजे सुरुवातीलाच नागरिकांचे लक्ष वेधून घेत आहे. महिलांकरिता अनेक साहित्याचे स्टॉल, लहान मुलांकरिता मनोरंजन, विविध प्रकारचे झुले, खाद्य, नाना प्रकारचे खाद्यपदार्थ स्टॉल आदींचा आनंद घेण्यास हजारो नागरिक दाखल होत आहेत.
सायन्स कोर मैदानाच्या या भव्य जमिनीवर अनेक वर्षापासून अमरावती उत्सव मेळ्याची निर्माण आणि अनेक वर्षापासून आपल्याकरिता सेवेमध्ये रहीम भाई यांच्या माध्यमातून 6 भावंड आणि शेकडो कर्मचारी आपल्याला सेवा देत आहेत. मनोरंजन आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये संपूर्ण कुटुंबाचा उत्साह आनंद द्विगुणित करण्याकरिता या ठिकाणी युसुफ भाई जे अनेक वर्षापासून अमरावती शहरात समाजसेवेच्या माध्यमातून मोठ्या आदरतेने युसुफ भाईचं नाव घेतलं जातंय. युसुफ भाईचं सुद्धा संपूर्ण कुटुंब, रहीम भाई जे सर्वात मोठं भावंड आणि त्यापैकी संपूर्ण 5 भावंड त्यांच्या सोबत अनेक वर्षापासून अमरावती शहराच नव्हे अमरावती जिल्ह्याच्या बाहेर सुद्धा अमरावती उत्सव मेळा घेऊन अमरावती जिल्ह्यासह विदर्भातील सर्वांना मनोरंजनाकरिता या मेळ्याचं आनंद करत असतात. आपल्यासोबत आहे याच अमरावती उत्सव मेळ्याचे संयोजक मुख्य आयोजक रहीम भाई. क्या बोलना चाहेंगे, कितने सालों से आपका ये मनोरंजन है?
सबसे पहले तो सभी शहरवासियों को अमरावती उत्सव मेले की तरफ से प्यार भरा आदाब और प्यार भरा नमस्कार. ये हमारा अमरावती उत्सव मेला तकरीबन आज से 50 साल पहले हमारे पिताश्री हाजी यूसुफ खान साहब ने शुरू किए थे और लगभग लगभग उन्होंने 40-45 साल तक के इस मेले को अंजाम दिए. अब उनके गुजरने के 6 साल के बाद से हम इस मेले को चला रहे हैं. मेरे साथ में मेरे 5 भाई और है, मैं मिला के हम 6 भाई लोग इस मेले को अंजाम देते हैं और हमारे मेले के माध्यम से तकरीबन 400 लोगों को रोजगार मिलता है यहाँ से.
अमरावती शहर के मैदान में आपका जो अमरावती उत्सव मेला प्रसिद्ध है, फेमस है, इसके अलावा अमरावती जिले के बाहर आपका मेला लगता है क्या?
जी हाँ, इसके अलावा हमारा अमरावती के अंदर जैसे गाड़गे नगर की यात्रा करते हैं हम, उसके बाद बैरम का मेला करते हैं, सारबल्ली की महाशिवरात्रि का मेला करते हैं, गुड़ी पाड़वे का सावंगा विठोबा का मेला करते हैं, उसके बाद में फिर हम बडनेरे का उर्स करते हैं. उसके साथ ही साथ हम फिर अलग अलग प्रांतों में भी जाते हैं, जैसे गुजरात हो गया, कर्नाटक हो गया, मध्य प्रदेश हो गया, इधर भी हम मेला लगाते हैं.
अब ये मेले के साथ में आपका भी नाम अभी यूसुफ भाई का नाम बड़े यानी आदर के साथ में लिया जाता है, क्या समाज सेवा के बारे में बोलेंगे आप?
ये हमारे अमरावती उत्सव मेले के माध्यम से समाज सेवा का कार्य ऐसा किया जाता है कि हमारे पिताजी ने आज से 40 साल पहले लावारिस डेड बॉडियों का अंतिम संस्कार करना शुरू किए थे, तो वो भी वही प्रथा आज भी हमारे इस मेले के माध्यम से वो प्रथा को अंजाम देती है. जैसा कि लावारिस लाश इरविन में मिलती है, कोई अगर वारिसदार आया तो ठीक है, नहीं आया तो फिर उसके वारिसदार हम बन के जाते हैं. वारिसदार जो वो धर्म करेंगे, उस धर्म की विधि के हिसाब से हम उसका अंतिम संस्कार करते हैं.
इस माध्यम से ये मेले में क्या क्या विशेषता रहती है, जैसे बच्चों के लिए?
ये अमरावती उत्सव मेले के अंदर में खासतौर पर बच्चों के मनोरंजन के लिए बहुत से साधन रखे गए हैं. जैसे कि इस बार हमें अमरावती के अंदर अमरावती उत्सव मेले में रेंजर झूला है जो 360 डिग्री में घूमता है. उसके बाद में एक टावर झूला है, हिंदुस्तान की सबसे बड़ी नाव झूला है और इसी के साथ में हिंदुस्तान का सबसे बड़ा मारुति कार मौत का कुआं है. और लेडीज़ के खरीदारी के लिए अलग अलग विभिन्न प्रकार के स्टॉल है. उसके बाद खान पीन के स्टॉल है, हर चीज़ की सुविधा. उसके साथ ही साथ सुविधा को मद्देनजर रखते हुए हमारे पास में सिक्योरिटी गार्ड हमारे खुद के है, स्वयंसेवक हमारे खुद के है, सीसीटीवी कैमरे है. उसके बाद में हर मतलब पूरी व्यवस्था के साथ में मेला चालू है.
अमरावतीकरों को क्या आह्वान करेंगे इस माध्यम से?
अमरावती शहरवासियों को एक ही माध्यम का ये अमरावती उत्सव मेले के माध्यम से एक ही आह्वान करेंगे कि आप आपके परिवार के साथ में मेला घूमने के लिए आइए और हमें भी सेवा का मौका दीजिए और अपनी हर शाम रंगीन बनाइए.
मेल्यामध्ये सहभागी झालेल्या नागरिकांसह बच्चे कंपनीने आमच्या सिटी न्यूज कडे आपली प्रतिक्रिया स्पष्ट करून नागरिकांना सुद्धा आनंद घेण्याचे आवाहन केले आहे.
इथं चांगलं वाटत आहे, फ्रेश वाटत आहे थोडं आणि वातावरण पण चांगलं मिळत आहे इथं सगळं.
एन्जॉय केला?
एन्जॉय करा.
लहान मुलांचं?
हो.
हाँ, मतलब मज़ा तो बहुत आ रहा है, यहाँ का माहौल भी अच्छा है. बड़े सारे ये नवे राइड्स लगाए इनने, पिछली बार नहीं थे. काफी मजा आ रहा है, खाने के लिए भी अच्छी व्यवस्था है इनके पास.
मोहिशा है, मैं मेरे मम्मी पापा और मेरी छोटी बहन के साथ आई हूँ. मुझे ये झूले में बहुत मजा आ रहा है. स्पेशली मुझे वो वाले झूले में बहुत मजा आया, थोड़ा डर भी लगा और thank
मेरा नाम रेणु कुलदीप कपूर है. यहाँ मेले में पूरा फुल पैसा वसूल है. यहाँ पर सबसे ज़्यादा फैमिली इंजॉयमेंट के लिए आती है और काफ़ी इंजॉय होता है. और जिसमें बड़े झूले हैं, नाव वाले झूले में काफ़ी इंजॉयमेंट है. छोटे छोटे बच्चों के लिए भी काफ़ी अच्छा है और स्पेशली मौत का कुआं बहुत बढ़िया लगा मुझे. तो सभी लोग आइए और इस मेले का फ़ायदा उठाइए.
पर आए हुए मेले में काफ़ी अच्छा, मुझे बड़ा इम्प्रेस हुआ मैं कि जो अरेंजमेंट है वो बहुत सिस्टमेटिक है हर जगह पर और जो स्पेस, कम स्पेस में जो पूरा ज़्यादा दुकानें और जो झूले और बच्चों के जो एंटरटेनमेंट है वो बहुत अच्छे से ऑर्गेनाइज करा हुआ. मैं सबसे ज़्यादा इम्प्रेस इस बात पर हुआ कि कम जगह में बहुत अच्छा सिस्टमेटिक ढंग से ये ऑर्गेनाइज करा हुआ है और काफ़ी बच्चों को भी इंजॉय हो रहा है और हर कोई बड़ा अच्छा कोऑपरेटिव माहौल है यहाँ पर. खाने पीने की व्यवस्था अच्छी है, बैठने की व्यवस्था अच्छी है, तो काफ़ी यानी मैं बड़ा अच्छा, मेरा संडे है, मैं बच्चों के साथ में काफ़ी अच्छा इंजॉय कर रहा हूँ मैं. Thank you.
जाता जाता पुन्हा एकदा आजच्या ठळक बातम्या.
आपण आता सिटी न्यूज चॅनल आपल्या टीव्हीवर सुद्धा बघू शकता. यामध्ये JTPL channel number 73, Fastway 256, city cable channel number 92 वर. जर आपल्या टीव्हीवर सिटी न्यूज चॅनल दिसत नसेल तर आपण आपल्या केबल ऑपरेटरशी संपर्क करावे. आपण सिटी न्यूज केबलच्या व्यतिरिक्त युट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर सुद्धा बघू शकता. याकरिता सोशल मीडिया अकाउंट सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. युट्यूब अकाउंट सबस्क्राईब करण्याकरिता सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण सर्वात आधी समाचार आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. तसेच सिटी न्यूजचे फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम आणि ट्विटर हँडल फॉलो करा. आपण व्हॉट्सअपवर सुद्धा सूचना देऊन न्यूज प्राप्त करू शकता. व्हॉट्सअप नंबर खाली स्क्रीनवर येत आहे. हे बातमीपत्र एवढ्यावरच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन घडामोडींसोबत. नमस्कार.